मित्रांनो, तुम्ही जळगावकर असाल तर हा व्हिडिओ नक्की बघा, कारण या व्हिडिओमध्ये आपण एक अशी जागा बघणार आहोत ज्या जागेवरती तुम्ही आपल्या जीवनातले ताणतणाव कसे घालवू शकतात हे शिकवले जाते. तर ही जागा आहे आर्ट ऑफ लिव्हिंगचे ध्यान मंदिर. गेल्या पंचवीस वर्षापासून आर्ट ऑफ लिव्हिंग ही संस्था आपल्या जळगावमध्ये कार्यरत आहे.
मी Ujjwala Khachane, Art of Living teacher आहे. हॅपीनेस प्रोग्राम कंडक्ट करते आणि गेल्या पंचवीस वर्षापासून ही संस्था अ, जळगावमध्ये कार्यरत आहे. अ, ह्या संस्थेचे एक अतिशय सुंदर प्रिमायसेस आहे जळगावमध्ये रिंग रोडला शिक्षकवाडीमध्ये अतिशय सुंदर असा मेडिटेशन हॉल आहे. त्याचा सगळ्यांनी लाभ घ्यावा असं मला मनापासून वाटतं.
एकशे ऐंशी पेक्षा जास्त देशांमध्ये करोडो लोकांनी अनुभवलेली सुदर्शन क्रिया आर्ट ऑफ लिव्हिंगच्या या सेंटरवरती हॅपीनेस प्रोग्रामच्या माध्यमातून शिकवली जाते. आतापर्यंत हजारो जळगावकरांनी याचा लाभ सुद्धा घेतला आहे.
तर गेल्या सहा वर्षापासून मी आर्ट ऑफ लिव्हिंगचा साधक आहे आणि सुदर्शन क्रिया मी रेग्युलरली फॉलो करतो आणि त्याच्यामुळे खूप मन प्रसन्न आणि प्रफुल्लित वाटतं आणि पुन्हा नव्या जोमाने काम करावं असं वाटतं. तर जळगावात असल्याने आम्ही इथे जे रिंग रोडजवळ जो हा जो हॉल आहे, बरोबर, प्रकाश किंगे सरांच्या हॉस्पिटलच्या मागे, तर तिथे आम्ही दरवेळेला दर रविवारी लाँग क्रिया फॉलोअपसाठी येत असतो.
काही क्षण डोळे बंदच असू द्या. संपूर्ण लक्ष श्वासाकडे.
मी संजय सोनवणे, सार्वजनिक बांधकाम विभागामध्ये मी कार्यरत होतो आणि नुकताच सेवानिवृत्त झालो. दोन हजार एक साली मी आर्ट ऑफ लिव्हिंगच्या संपर्कामध्ये आलो आणि माझा पहिला बेसिक कोर्स केला आणि त्या दिवसापासून मी दररोज सुदर्शन क्रिया करतो. तर माझा स्वभाव असा टेन्शन घेण्याचा होता आणि छोट्या छोट्या बारीक बारीक गोष्टींमध्ये मी फार घाई गडबड आणि टेन्शन घ्यायचो. माझे वरिष्ठ तर म्हणायचे, तू पी डब्ल्यू डीमध्ये काही नोकरी पूर्ण करणार नाही बाबा, तू हार्ट अटॅकने मरशील एवढं टेन्शन घेशील तर. परंतु या आर्ट ऑफ लिव्हिंगमुळे माझ्या जीवनामध्ये फार स्थैर्य आलं. पण सुदर्शन क्रिया मी एवढ्या याच्यामध्ये कधी सोडली नाही. तर माझं असंच म्हणणं आहे की हा कोर्स सगळ्यांनी करायला पाहिजे. अतिशय मिरॅक्युलस आहे. तुमच्या आयुष्यात असे जादुई परिणाम तुम्हाला दिसून येतील.
प्राणायाम, योगा आणि ध्यान या माध्यमातून आपण आपल्या जीवनाला आनंदी कसे बनवू शकतो याबद्दलची सविस्तर माहिती या केंद्रावर दिली जाते.
आत्ता जळगावमध्ये कमीत कमी साठच्या वरती टीचर आहेत. आम्ही सर्वजण इथं पूर्ण जिल्ह्यामध्ये काम करतो आणि अगदी शहराच्या मधोमध इतकं सुंदर असं हे आपलं आर्ट ऑफ लिव्हिंग सेंटर आहे. इथं तुम्ही येऊन छान ध्यान, प्राणायाम, सुदर मेन म्हणजे सुदर्शन क्रिया, जी की हार्ट आहे आर्ट ऑफ लिव्हिंगचं, आणि ही प्रक्रिया एकशे नव्वदपेक्षा जास्त देशांमध्ये शिकली जाते, ती तुम्ही जळगावमध्ये पण इथं शिकू शकते, पण अगदी सेंटरमध्ये. तर सगळ्यांनी याचा नक्की लाभ घ्यावा.
मुझे पाँच साल से ज़्यादा हो गए हैं आर्ट ऑफ लिविंग का ये कोर्स करते हुए, फॉलो अप करते हुए. और ये सुदर्शन क्रिया इतनी अच्छी है ना, एक बार पहली बार जब मैंने इसे किया ना, ऐसे लगा मतलब कौन सी दुनिया में आ गए, ऐसे पूरा टेंशन सब दूर हो गया। बहुत अच्छा लगता है ये क्रिया करते हुए। और हर चीज़ के लिए मतलब हम फिट, हम हमें आदत हो जाती है कि कोई भी सिचुएशन को कैसे हैंडल करना है, एकदम आराम से हैंडल कर पाते हैं। मैं आप सबसे रिक्वेस्ट करूँगी कि प्लीज़ इसको एक बार तो भी करके देखिए।
मी संजय इंगळे, व्यवसायाने उद्योजक आहे. जळगावमध्ये माझ्या दोन फॅक्टरी आहे. बिझनेस करत असताना व आपण कौटुंबिक जबाबदारी पाळत असताना आपल्याला आपलं भान राहत नाही, आपण आपलं स्वतःकडे काळजी घेत नाही. पण योगायोग मला आर्ट ऑफ लिव्हिंगचे टीचर महिमा मॅडम भेटल्या. त्यांनी सांगितलं की एक वेळा तुम्ही हा कोर्स करून पहा, तर तुमच्या जीवनामध्ये काय परिणाम होत आहे. आणि मी दोन हजार सातपासून हा सातपासून एक पहिला कोर्स केला. ते योगा, प्राणायाम ह्यापासून मी खूप न लांब लांब अलिप्त होतो. पण ते केल्यानंतर खूप बदल झाला. आमचे रिलेशन खूप चांगले डेव्हलप झाले. हेल्थ, वेल्थ आणि समृद्धी हे याच्यावर पण खूप परिणाम झाला.
इथे जळगावला श्री श्री ज्ञान मंदिरमध्ये मी आता आहे आणि दर रविवारी श्री श्री ज्ञान मंदिरमध्ये फॉलोअप होत असतो. त्या फॉलोअपला जवळजवळ सकाळी साठ सत्तर लोक आणि संध्याकाळी चाळीस पन्नास लोक फॉलोअपला येत असतात. आर्ट ऑफ लिव्हिंगचा हॅपीनेस प्रोग्राम झाल्यानंतर त्या लोकांना व्हॉट्सअपच्या माध्यमातून आम्ही फॉलोअपला बोलवत असतो. खूप सारे लोक फॉलोअप करत असतात.
मी सागर दनाड गेल्या दोन हजार पंधरा सोळा पासून सुदर्शन क्रिया करतो आणि आपल्याला सर्वांना माहिती आहे की आज बरेच जण पंचवीस टक्के लोक स्ट्रेसमध्ये आहे. या स्ट्रेसमधून जर आपल्याला बाहेर पडायचं असलं आणि सुखी जीवन काय आहे हे जर समजून घ्यायचं असेल तर खऱ्या अर्थानं आपण आर्ट ऑफ लिव्हिंगचा कोर्स केला पाहिजे.
आपले जीवन तणावमुक्त करण्यासाठी आजच संपर्क करा. आर्ट ऑफ लिव्हिंग ज्ञान मंदिर, शिक्षकवाडी, रिंग रोड, जळगाव. अधिक माहितीसाठी झिरो दोनशे सत्तावन्न बावीस चाळीस तीनशे अठ्ठ्याहत्तर या क्रमांकावर संपर्क करा.